या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. ujani update दहा जुलै दोन हजार चोवीस सकाळची स्थिती. उजनी सध्या वजा छत्तीस पॉईंट बासष्ट टक्के अशा स्थितीमध्ये आहे आणि दोन दिवसामध्ये पाण्याची आवक वाढल्यामुळे धरण दोन टक्के वधारलेलं आहे. उजनीमध्ये येणारी दौंडजवळची आवक आता थोडीशी कमी झाली आहे. सहा हजार दोनशे पंच्याहत्तर क्युसेकनं पाणी दौंडजवळ उजनी जलाशयामध्ये मिसळत आहे. काल हा विसर्ग सात हजार आठशे चव्वेचाळीस क्युसेक इतका होता. मात्र भीमा खोरे आणि पांडव क्षेत्रामध्ये याचबरोबर घाटमाथ्यावरही पाऊस थोडा मंदावलेला आहे. मागील चोवीस तासात उजनी जलाशयावर तीन मिलीमीटर पावसाची नोंद आहे. या पावसाळा हंगामात दोनशे चाळीस मिलीमीटर इतका पाऊस नोंदला गेला आहे. मागच्या वर्षी याच तारखेला दहा जुलै दोन हजार तेवीस रोजी धरण वजा पस्तीस पॉईंट नव्याण्णव टक्के अशा स्थितीमध्ये होतं आणि मागच्या वर्षी पावसाळा हंगामामध्ये दहा जुलैपर्यंत एकूण एकशे एक्केचाळीस मिलीमीटर पाऊस उजनी जलाशयावर झाला होता. यंदा मात्र तो दोनशे चाळीस मिलीमीटर इतका आहे आणि धरणही आता झपाट्यानं वधारत आहे. सहा हजार दोनशे पंच्याहत्तर क्युसेकची दौंडची आवक आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा चव्वेचाळीस पॉईंट चार टी एम सी इतका आहे. अद्यापही धरण मृतसाठ्यात असून एकोणीस पॉईंट बासष्ट टी एम सी पाण्याची गरज ते उपयुक्त पाणी पातळीत भरण्यास सुरुवात होण्याकरता आहे. तीन मिलीमीटर पावसाची कालची नोंद आहे. दरम्यान सध्या हे पावसाळी वातावरण असल्यामुळे बाष्पीभवनाच्या प्रमाणामध्ये कमतरता आलेली आहे. मागील चोवीस तासामध्ये तीन पॉईंट अठ्ठ्याऐंशी मिलीमीटर म्हणजे पॉईंट एकोणचाळीस दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलेलं आहे. पावसाचं प्रमाण कमी आहे. पाणलोट क्षेत्रासह सोलापूर जिल्ह्यात पुढे लाभ क्षेत्रातही पाऊस थोडा कमी आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.